नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईतल्या इंदू मिलच्या जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभारण्याचा मार्ग मोकळा. त्रिपक्षीय करारावर नवी दिल्लीत स्वाक्षऱ्या. घुमान इथं भरलेल्या 88व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची सांगता. न्यायपालिका आणि कार्यपालिका यांच्यात योग्य ताळमेळ हवा, पंतप्रधान. औरंगाबाद जिल्ह्यात झालेल्या रस्ता अपघातात 7 जण मृत्युमुखी, 3 जण गंभीर जखमी. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत भारत आणि कोरिया यांच्यातला सलामीचा सामना बरोबरीत. आणि आता सविस्तर वृत्त. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभारण्यासाठी मुंबईतल्या इंदू मिलची जागा राज्य सरकारकडे हस्तांतरित करण्याच्या त्रिपक्षीय करारावर आज स्वाक्षऱ्या झाल्या. या करारानुसार राष्ट्रीय वस्त्रोद्योग महामंडळ इंदू मिलची 12 एकर जागा केंद्र सरकारच्या मान्यतेनं राज्य सरकारकडे हस्तांतरित करणार असून राज्य सरकार या जागेचा मोबदला महामंडळाला देईल. या करारामुळे या जागेवर आता राज्य सरकारचा मालकी हक्क राहणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री संतोष गंगवार यांच्या उपस्थितीत यासंबंधीचा करार आज नवी दिल्लीत झाला. राष्ट्रीय वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक PC वैश आणि महाराष्ट्राच्या निवासी आयुक्त आभा शुक्ला यांनी या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. जागेचं हस्तांतरण सुरळीत होण्याच्या दृष्टीनं इतर तांत्रिक बाबींची पूर्तता होण्यासाठी तसंच मोबदल्याची रक्कम ठरवण्यासाठी केंद्रीय सहसचिवांच्या अध्यक्षतेखाली एक त्रिसदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. आज झालेल्या या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्मारकाच्या भूमिपूजनाला येण्याची पंतप्रधानांना विनंती केली. जर्मनीचा दौरा आटोपल्यानंतर योग्य तारीख निश्चित करून या भूमिपूजन कार्यक्रमाला येण्याचं आश्वासन पंतप्रधानांनी यावेळी दिलं.
इंदू मिलची जागा केंद्र सरकारच्या मान्यतेनं NTC Maharashtra सरकारला हँडओव्हर करते. त्याच्या बदल्यात त्याचा जो काही मोबदला आहे तो महाराष्ट्र सरकार NTCला देणार आहे.
88व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची आज पंजाबमधल्या घुमान इथं सांगता झाली. गेले 3 दिवस संत नामदेवांच्या कर्मभूमीत हे संमेलन सुरू होतं. संत नामदेवांमुळे महाराष्ट्र आणि पंजाबचं 750 वर्षांचं नातं आहे. या संमेलनामुळे हे नातं अधिकच दृढ झालं. साहित्य हा धार्मिक आणि भाषिक ऐक्याचा पाया रचत असतो, त्यामुळे घुमानला संमेलन होणं ही आनंदाची गोष्ट आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समारोप सोहळ्यात सांगितलं. साहित्यात औचित्य विचार ही संकल्पना आहे. सदानंद मोरे यांच्या निवडीमुळे औचित्याचा विचार झाला असल्याचं ते म्हणाले. अमृतसर विद्यापीठात नामदेव अध्यासन केंद्र स्थापन करण्याची घोषणा पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी केली आहे. त्याचप्रमाणे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात गुरु गोविंद सिंग अध्यासन केंद्र स्थापन केलं जाईल अशी घोषणाही फडणवीस यांनी केली. गेल्या वर्षभरात निधन झालेले ज्येष्ठ कवी शंकर वैद्य, गोपीनाथ मुंडे, नरेंद्र दाभोलकर यांचा श्रद्धांजलीपर ठराव तसंच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा, घुमान हे राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करावं असे ठराव यावेळी मांडण्यात आले. यापैकी शासनासंबंधित ठराव पूर्ण करण्याचं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलं.
संमेलनामुळे खूप मोठ्या प्रमाणात दोन्ही संस्कृती पुन्हा नव्याने जवळ येत आहेत. आणि आत्ताच मला पंजाबचे मुख्यमंत्री असं म्हणाले की त्यांची इच्छा अशी आहे की दरवर्षी अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी व्हावा, अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे, जी खरोखर स्वागतार्ह आहे. त्याचा निर्णय उचित वेळी करू, पण मला असं वाटतं की पंजाबने खूप चांगलं स्वागत या साहित्य संमेलनाचं या ठिकाणी केलं आहे.
संमेलनाध्यक्ष प्राध्यापक सदानंद मोरे यांनी संत गुलाबराव महाराज यांचं पुण्यात स्मारक व्हावं, फलटण इथल्या संतपीठाला चालना मिळावी या मागण्या समारोपाच्या वेळी शासनाकडे केल्या. आजच्या समारोपाच्या कार्यक्रमाला रेल्वेमंत्री सुरेश प्रभू, शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, पंजाबचे उपमुख्यमंत्री सुखबीर सिंग बादल, काश्मीरी भाषेतील पहिले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक रहमान राही तसंच नया जमाना या वृत्तपत्राचे संपादक जालिंदर पन्नू, संमेलनाध्यक्ष डॉ. सदानंद मोरे, परिषदेच्या अध्यक्षा डॉ. माधवी वैद्य उपस्थित होते. 4 ते 5 हजार मराठी आणि पंजाबी रसिक समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. साहित्य संमेलन, नाट्य संमेलन हे भरवण्यासाठी संबंधित पदाधिकाऱ्यांना मंत्रालयात वारंवार येण्याची गरज नाही. दरवर्षी दसऱ्याला शासकीय अनुदान त्या त्या खात्यात जमा करणार असल्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी या कार्यक्रमात केली, अशी माहिती आमच्या प्रतिनिधी शिबानी जोशी यांनी दिली आहे. न्यायालयातल्या प्रलंबित खटल्यांच्या निपटाऱ्यासाठी एकात्मिक आणि सर्वंकष दृष्टिकोनाची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. राज्यांचे मुख्यमंत्री आणि उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांच्या नवी दिल्लीत झालेल्या संयुक्त परिषदेत ते आज बोलत होते. सामान्य माणसाला न्याय मिळावा या दृष्टीनं न्यायदानाचं पवित्र कार्य करण्यासाठी न्यायपालिका सशक्त आणि समर्थ असायला हवी, असं पंतप्रधान म्हणाले. न्यायपालिका आणि कार्यपालिका यांच्यात उत्तम ताळमेळाची गरज त्यांनी व्यक्त केली. न्यायप्रणालीनं कोणत्याही दबावाशिवाय काम केलं पाहिजे. काही वेळा कायद्याच्या मसुद्यामुळे त्याचे अनेक अर्थ लावता येतात. या पार्श्वभूमीवर कायद्याचा मसुदा तयार करताना त्यावर विशेष लक्ष देण्यावर त्यांनी भर दिला. न्यायपालिकेसाठी निर्धारित केलेला निधी खर्च करण्याबाबत पुरेसं स्वातंत्र्य या यंत्रणेला हवं, असं मत सरन्यायाधीश HL Dattu यांनी यावेळी व्यक्त केलं.
प्रलंबित खटल्यांचा निपटारा करण्यासाठी अधिक न्यायाधीशांची नियुक्ती करण्याची गरज कायदामंत्री सदानंद गौडा यांनी या परिषदेत व्यक्त केली. राज्य परिवहन महामंडळ तोट्यात असलं तरी कामगारांचे पगार न वाढवणं चुकीचं आहे. एसटी कामगार संघटना ही सर्वात जुनी आणि विश्वासू संघटना आहे, त्यामुळे याबाबत कुठलीही बोलणी करण्याआधी सरकारनं संघटनेला विश्वासात घ्यायला हवं, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं. एसटी कामगारांचं 51वं राज्यव्यापी अधिवेशन आज अहमदनगरमध्ये झालं, त्यावेळी ते बोलत होते. या अधिवेशनाला राज्याचे गृहराज्यमंत्री राम शिंदे उपस्थित होते. एसटी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू करा, एसटीला टोलमुक्त करा या मागण्यांसह कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न यावेळी मांडण्यात आले. एसटी संघटनेला अडचण आल्यास सर्व ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहू आणि वेळप्रसंगी रस्त्यावर उतरू, असा इशाराही पवार यांनी दिला. तसंच एसटीच्या खासगीकरणाला आमचा विरोध राहील, असं ते म्हणाले. राज्यभरातून 50,000 कर्मचारी या अधिवेशनाला उपस्थित होते. राज्यातल्या दुष्काळी भागातल्या सिंचन योजना बंद असून त्या लवकर सुरू होण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे नजीकच्या काळात शिष्टमंडळ नेलं जाईल, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी दिली. सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ इथल्या निवडणूक प्रचारसभेत ते आज बोलत होते. या मतदारसंघातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सुमनताई पाटील यांच्या मागे सर्व राजकीय ताकद उभी केली जाईल, त्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सुटण्यात कोणतीही अडचण राहणार नाही, असं आश्वासन पवार यांनी यावेळी दिलं. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीत आपसातल्या नाराजीचा फटका बसल्याची अशी कबुली त्यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. येणाऱ्या 5 वर्षात देशाच्या सामाजिक आर्थिक विकासाचं उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं अनेक पावलं उचलली आहेत. या अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेक इन इंडिया या महत्त्वाकांक्षी संकल्पनेची घोषणा केली. देशांतर्गत रोजगारात वाढ, अर्थव्यवस्थेत सुधारणा, निर्यात वृद्धी ही उद्दिष्ट या संकल्पनेत अभिप्रेत आहेत. मेक इन इंडियाच्या माध्यमातून 25 विविध क्षेत्रातल्या उद्योगांना चालना देण्याची योजना आखली गेली आहे. यामध्ये औषध निर्माण, अभियांत्रिकी, मूलभूत सुविधा, विमान उद्योग, वैद्यकीय उपचार यांचा समावेश आहे. परदेशी कंपन्यांनी भारतात उद्योग उभारावेत या दृष्टीनं योग्य त्या सवलती या योजनेअंतर्गत दिल्या जातील. या योजनेमुळे सर्वसामान्य भारतीयांची क्रयशक्ती उंचावेल अशी आशा आहे. दरडोई उत्पन्न वाढल्यामुळे नागरिकांना घर, वीज, पाणी अशा मूलभूत सुविधासुद्धा मिळू शकतील. मेक इन इंडिया या संकल्पनेसंदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी जागतिक अर्थकारणाचे अभ्यासक आणि टेक्नोक्रॅट अपेक्षित मुळे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
Thank you.
Make in इंडियाची एक महत्त्वाकांक्षी घोषणा खरं तर पंतप्रधानांनी केलेली आहे, पण ती यशस्वी करण्याच्या दृष्टीने अर्थकारणामध्ये काहीतरी किंवा आपल्या ज्या आर्थिक सुधारणा आहेत त्या काहीतरी घडायला पाहिजेत, त्या काय आहेत असं वाटतं आपल्याला?
बरोबर. अर्थकारणात दोन गोष्टी, एक मॅक्रो इकॉनॉमिक आणि मायक्रो इकॉनॉमिक, हे दोन्ही लेवलवरती रिफॉर्म्स हवेत.
मॅक्रो इकॉनॉमिक म्हणजे मोठ्या देशाच्या आर्थिक ह्याच्यावर ट्रेड डेफिसिट जे आपले असतात, जे आपले इम्पोर्टेड इलेक्ट्रॉनिक्स असतात की खूप जास्त आपले इम्पोर्ट्स वाढले, ते इम्पोर्ट्स कमी व्हायला हवे, तर म्हणून ते एक बॅलन्स ट्रेडचा अप्रोच घ्यायला हवा ऑन मॅक्रो इकॉनॉमिक लेवल. आणि बजेट डेफिसिट्स पण एक असतात, ते पण आपल्या डेफिसिट नाही सरप्लस बजेट बॅलन्स बजेट रन करायला हवा. तर त्यासाठी आपल्याला सिग्निफिकंट रिफॉर्म्स लागतील, ते लोकांची बाईंग पॉवर वाढायला लागेल, सो that आपले जो इन्कम टॅक्सेसमधनं जो पैसा मिळतो तो we can able to give the benefits to the people from that. तर हे मॅक्रो इकॉनॉमी. मायक्रो लेवलवरती free trade, free market economy हवी आपल्याकडे. फ्री मार्केट इकॉनॉमी असे होतं, लोकांचा पगार जो आहे त्यांच्या प्रोडक्टिव्हिटीनुसार वाढायला हवा. असं होतं, पगारांनी डिमांड वाढतो आणि प्रोडक्टिव्हिटी सप्लाय वाढतो, आणि जेव्हा त्यांचा पगार प्रोडक्टिव्हिटीनुसार वाढतो तर सप्लाय आणि डिमांड दोन्ही वाढतं आणि ते इकॉनॉमीची ग्रोथ होते. आणि ही फ्री मार्केट इकॉनॉमी खूप सक्सेसफुल होते, कारण त्याच्यात अमेरिकाचा 1950 ते 70मध्ये 4% year over year growth in GDP झालेला याच याच्या धोरणात, या पॉलिसीजमुळे. तर आणि डिसेंट्रलाइज अप्रोच इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्याला मेक इन इंडिया सक्सेसफुल तेव्हाच करायचं आपण जेव्हा सर्वसामान्य माणसापर्यंत तो पोहोचू शकेल आणि सर्व लोकल इकॉनॉमिक डेव्हलपमेंट होऊ शकेल, तेव्हा तो खरं फ्री मेक इन इंडिया आपल्यासाठी सक्सेसफुल असा माझे विचार आहेत.
एक मुद्दा तुम्ही आता सांगितलं की लोकल इकॉनॉमिक डेव्हलपमेंट म्हणजे स्थानिक स्तरावर काहीतरी एक आर्थिक सुधारणा होऊ शकेल.
बरोबर.
तर ही गोष्ट नक्की की मेक इन इंडिया अंतर्गत रोजगार उपलब्ध होतील, पण आज घोषणा केल्यापासून किती वर्षामध्ये आपल्याला साधारण रोजगार निर्मिती झालेली दिसेल आणि ती कशा पद्धतीने?
हे बघा, एक इम्पॉर्टंट आहे, हे इम्पॉर्टंट बोललं की रोजगार तेव्हाच निर्माण किंवा जॉब्स तेव्हाच क्रिएट होतील जेव्हा प्रोड्युसर आणि कन्झ्युमर दोघांना इन्सेंटिव्ह होईल. कारण प्रोड्युसर फक्त प्रोड्यूस करतात हो, पण जर ते गुड्स कन्झ्युम नाही झाले तर फायदा नाही आहे प्रोड्युसरला पण. ते कन्झ्युम व्हायला लोकांची बाईंग पॉवर असायला हवे. तर जो रिअल जॉब क्रिएटर्स हे फ्री मार्केट इकॉनॉमीमध्ये प्रोड्युसर आणि कन्झ्युमर दोन्ही असतात, तर दोघांचा विकास व्हायला हवा. जोपर्यंत पॉलिसीज या दोघांचा विकास होऊ देत नाही तोपर्यंत जॉब्स क्रिएट होणार नाही. फक्त सप्लायरला टॅक्स कट जो काही करू तो फक्त सप्लाय करेल, पण ते आपण जर त्याचं सामान विकलंच गेलं नाही, शेवटी तो बंद करेल आपला बिझनेस. तर त्या हेतूनी त्या we should ते फ्री मार्केट आणणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आपण पॉलिसीज धोरण आपण पुढचा विचार करायला हवा, इमिजिएट आपलं नीड्स मीट करायला हवे, पण 10 वर्षाच्या पुढे कुठली टेक्नॉलॉजी आहे ह्याचा विचार करून आपण इम्प्लिमेंटेशन का पॉलिसीज ते आपण लॉंग टर्म सस्टेनेबिलिटी आपण आपल्याला अचीव्ह करू शकू या पॉलिसीजमधून, असा माझा विचार
म्हणजे एकूण रोजगार निर्मिती व्हायला काही 2-1 वर्षाचा कालावधी जायला लागेल असं नक्की.
आहे. हो, म्हणजे कारण आपल्याला एस्पेशली हायटेक मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपल्याकडे जेव्हा कॅपॅबिलिटी, आपल्याकडे ह्युमन रिसोर्स नाही आहे तेवढी, तर तो डेव्हलप करायला वेळ लागेलच. पण we should at least start now.
बरोबर.
आपण जेवढं डिले करू त्याला तेवढं आपलं आणखी नुकसान आहे त्याच्यात.
या दृष्टीने विचार करता भारतामध्ये कुठल्या उद्योगांना चालना देणं आवश्यक आहे असं आपल्याला वाटतं?
उद्योग जेवढे जास्त उद्योग चालणार तर जास्त तेवढं जास्त चांगलं आहे. पण from the point of view of national importance, hi-tech manufacturing खूप इम्पॉर्टंट आहे, कारण 2020च्या, it is statistics, as per statistic, by 2020 भारताचे इम्पोर्ट ऑफ इलेक्ट्रॉनिक्स हे ऑइलपेक्षा जास्त वाढणार आहे. म्हणून it tells किती इम्पॉर्टन्स आहे इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंगचा. तर सगळे सेलफोन्स, टॅबलेट जे बाहेरून येतात, जे आपण हे डोमेस्टिकली मॅन्युफॅक्चर करू शकू, तर आपलं हे इम्पोर्ट बिल कमी होऊ शकेल. तर तशी आपले policies important. So this becomes a priority, electronics manufacturing. On top of it, आपल्याकडे जे हँडीक्राफ्ट, हँडलूम्स, बाकी सगळे स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहे, त्यांच्याकडे त्यांची क्वालिटी आपण वाढवली, कारण त्यांचा जगभर आहे. म्हणजे just we have not done a good job of marketing. ते मार्केटिंगचा आपला चांगला जॉब काम केलं की आपण ते त्याच्यात पण सक्सेसफुल होऊ.
तुम्ही आता हायटेक उद्योगांचा उल्लेख केलात आणि इलेक्ट्रॉनिक्स वगैरे गोष्टींचा, तर ह्या सगळ्यासाठी आपल्याला आवश्यक असणारं तंत्रज्ञान किंवा कुशल मनुष्यबळ आपल्याकडे आज आहे का?
बरोबर. नाही, आज नाही आहे. आणि मी माझं हे काय, मेक इन इंडिया तुम्ही जर खरोखर तुम्हाला सक्सेसफुल करायचं आहे, तर तुम्ही take do one thing, Make in India for India चालू करा. का? कारण त्या हेतू त्या ह्याच्यात आपण मनुष्यबळ पण आपल्याला वाढता येईल आणि आपल्याला वेळ मिळेल की आपले ते इलेक्ट्रॉनिक्स आपण जे मॅन्युफॅक्चर करू ते इंटरनॅशनल लेवलवर कॉम्पीट करू शकू पुढे. आणि then 5 years down the line we can consider आपण आंतरराष्ट्रीय लेवलवर आपण कॉम्पीट करू शकू. So start Make in India for India and then eventually compete on the international level. हे असं माझा विचार आहे. त्यांनी आपलं सक्सेसफुल आणि ती पॉलिसीज घेतली तर एवढ्या फॉरेन इन्व्हेस्टमेंट्सची गरज खरं पडणार नाही आपल्याला.
हे कुशल मनुष्यबळ नसण्याचं अजून एक कारण म्हणजे काही वर्षांपूर्वी जी ब्रेन ड्रेन ही समस्या आपल्याला जाणवली, आज याच्या उलट परिस्थिती मेक इन इंडियाच्या माध्यमातून आणता येईल का?
बरोबर. एव्हरीथिंग is possible, पण तसं आपण त्या टॅलेंटला टॅप करता यायला हवं सरकारने, कारण असं आहे, बाहेरच्या देशामध्ये भारतीय लोक खूप हायर पोझिशनवरती आहे. म्हणजे we are doing wonders around the world, पण आपण भारतात का करू शकत नाहीये? तर हे आपल्या पॉलिसीज आपल्या आहे की आपण त्या ह्युमन रिसोर्सला टॅप करू शकत नाही राईट टाइम पर. So we should be able to tap that talent and bring and able to have those policies that they will stay in the country and do good for our country. तर हे पॉलिसीज जोपर्यंत आपण आपली सरकार आणत नाही, तोपर्यंत हे ब्रेन ड्रेन होतच राहणार आपल्या देशाने, आपलं नुकसान आहे त्या देशाचं.
आणि ते जर मनुष्यबळ आपल्याकडे ठेवलं तर या मेक इन इंडियाला गती मिळेल.
ॲब्झोल्युटली आपण
मगाशी तुम्ही उल्लेख केलात Make in India and for India, पण म्हणजे जेव्हा प्रॉडक्ट बनेल किंवा एखादं उत्पादन बनेल, भारतात विकलं जाईल नक्कीच, पण त्याचबरोबर आपल्या निर्यातीच्या दृष्टीने विचार करायला पाहिजे.
बरोबर.
तर तो विचार आणि त्या दृष्टीने आवश्यक गुणवत्ता हे आपल्याकडे कसं साध्य करता येईल?
हे बघा, एक तुम्हाला सांगतोय, आज जगात आर्थिक स्लोडाऊन झाला आहे, ओके, म्हणजे जगभर, आणि Bharat is a shining star in this. आणि इम्पॉर्टंट रिझन ह्याच्याकडे भारताकडे मिडल क्लास अजून सर्वायविंग आहे आणि अलाईव्ह आहे आणि त्याच्यामुळे एक डिमांड राहिला आहे. तर तुम्ही मेक इन इंडिया जगासाठी तुम्ही जर करायचा विचार आहे, अरे जगामध्ये स्लोडाऊन झालाय, तुम्ही कसं विकणार तुमचे प्रोडक्ट्स? तर why not do Make in India for India? जेव्हा आपल्याकडे डोमेस्टिक डिमांड एवढा आहे, आपल्या लोकांसाठी आपण आधी बनवू आणि मग ते बाकीचे जग त्यांचे पॉलिसीज म्हणते की त्यांच्याकडे डिमांड वाढायला लागेल तेव्हा आपण कॉम्पीट करू शकू. हा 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 हे धोरण आपल्याला अडॉप्ट करायला हवं. This is the logical way to do it,
नक्कीच. हे उद्योग जेव्हा आपल्याकडे भारतामध्ये येतील, म्हणजे भारतातले उद्योगपती असोत किंवा परदेशी उद्योग असोत, या सगळ्यांसाठी येणारा जो पैशाचा स्रोत आहे तो कशा पद्धतीने उभा करता येऊ शकेल, कारण तो तर खूप मोठ्या प्रमाणात लागेल.
right? बरोबर आहे, बरोबर. एस्पेशली हायटेक मॅन्युफॅक्चरिंगसाठी is a very very capital intensive business, म्हणजे 10 बिलियन डॉलरची फॅब लागते.
हं, हं, हं. हं, हं.
ओके, आणि असं आहे की नुसतं बाहेरच्या इन्व्हेस्टर्सला हे करून चालणार नाही, कारण बाहेरचे इन्व्हेस्टर्स जे असतात ते स्वतःचा फायदा आधी बघतात.
हं, हं.
देशाचा फायदा भारत सरकारच बघू शकेल की भारतीय लोकच बघू शकतात.
बरोबर. हं, हं.
तर त्या हेतूने असे पॉलिसीज असतात फ्री मार्केट्समध्ये आहेत की गव्हर्नमेंटच्या सपोर्टनी we can make it sure that आपल्याकडे ती सस्टेनेबिलिटी येऊ शकते आणि ते कॅपिटल इंटेन्सिव्ह इन्व्हेस्टमेंट्स आपण सस्टेनेबल करू शकू आपल्या देशासाठी आणि तसे गव्हर्नमेंटला पण त्याच्यातनं रिटर्न मिळू शकेल. तर आणि इम्पॉर्टंट शिकणं एवढं आहे की अशा पण केसेस आहेत, फॉर एक्झाम्पल आयर्लंडचं, जिकडे एकदम कमी कॉर्पोरेट टॅक्स असून 12.5% असून की जेव्हा फॉरेनचे कंपनीज तिकडे आले, आज तिकडे आयर्लंडमध्ये 17% अनएम्प्लॉयमेंट आहे आणि ते अनएम्प्लॉयमेंट जर 12.5% कॉर्पोरेट टॅक्स रेट देऊन जात असेल तर अजून गेली का नाही ह्याचा विचार करावा. आणि कारण ह्याच्यामुळेच गेली नाही, कारण real job creators both producers आणि कन्झ्युमर असतात. नुसतं तुम्ही प्रोड्युसरला इन्सेंटिव्ह देऊन चालणार नाही हो, तुम्हाला कन्झ्युमरला पण तेवढाच इन्सेंटिव्ह दिला हवा जेव्हा तुम्ही हे सक्सेसफुल करू शकाल तुमचं मिशन.
हं, हं. टॅक्सचा विचार करताना ही गोष्ट विचारात घेतली पाहिजे की एकूणच या मेक इन इंडिया धोरणामध्ये उद्योगपती, सरकार हे सगळं झालं, सामान्य माणसाचा हातभार कसा असू शकतो?
बरोबर. इनफॅक्ट मी तर बिलीव्ह करतो सामान्य माणसाला सर्वात जास्त फायदा हवा, कारण जेवढी जास्त सामान्य माणसाची कन्झ्युमर बाईंग पॉवर वाढते तेवढाच तो जादा कन्झ्युमर स्पेंड करतो आणि त्याची इकॉनॉमिक डिमांड वाढते आणि तो डिमांड सप्लायला होतो.
हां, हां.
म्हणजे the more consumer purchasing power, आणखीन सप्लाय वाढतो आणि मग ही सायकल एक चालू राहते. पण तुम्ही नुसतं प्रोड्युसरला इन्सेंटिव्ह दिलं आणि कन्झ्युमरला इग्नोर केलं, जसं अमेरिका करते, जसं युरोपने केलं, आणि म्हणून त्यांच्या स्लोडाऊन झाला इकॉनॉमीचा. तर हे भारताने शिकायला हवं आणि भारताने कन्झ्युमर पर्चेसिंग पॉवर इन्क्रीज करण्यात जास्त फोकस करायला हवं पॉलिसीज त्यांच्या.
हं, हं, हं. म्हणजे प्रगत देशांची जी अर्थव्यवस्था मधल्या काही काळामध्ये आपण बघितली की काही कारणांनी ती तोट्यात आली किंवा ढासळली, त्याच्यातनं आपण शिकून त्याप्रमाणे आपली अर्थ
या, येस, ॲब्झोल्युटली. या, म्हणजे we should not make our economy based on debt. हे म्हणजे ना ते अमेरिकाची इकॉनॉमी युरोपची स्लो झाली कारण पूर्ण कर्जाच्या बेसिसवर त्यांनी ती कन्झ्युमर डिमांड वाढवत होते, लोकांची बाईंग पॉवर वाढवली नाही.
हां. हं, हं.
तर भारताने लोकांची बाईंग पॉवर वाढवायला हवी, म्हणजे त्यांचा खरा खरा डिमांड वाढेल इकॉनॉमीचा.
हं, हं, हं. यात अजून एक मुद्दा असा आहे की आपला भारत हा खरं तर कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे हे उद्योग नवीन नवीन येताना कृषीपूरक असतील असं कशा पद्धतीने बघता येईल?
बरोबर. हा, व्हेरी गुड. कारण टेक्नॉलॉजी अशी का प्रोडक्टिव्ह यूज जेव्हा होतो तेव्हा कृषी उत्पादनच्या प्रोडक्टिव्हिटी पण वाढते. म्हणून फार्मर्सला जेव्हा टेक्नॉलॉजीचा यूज आपल्या कृषी क्षेत्रात वापरला जाईल तर आपलं कृषीचं उत्पादन नक्की वाढेल. पण एवढा पण इम्पॉर्टंट ठेवायला की त्याचा फायदा त्या उत्पादनाचा फार्मर्सला पण व्हायला हवा आणि त्या जेवढं मास प्रोडक्शन होतं त्याचे प्राइस पण कमी होते, म्हणून कन्झ्युमरवर फायदा होतो.
हां.
तर असा हा प्रोडक्टिव्ह यूज ऑफ टेक्नॉलॉजी व्हायला हवा. जेव्हा प्रोडक्टिव्हली यूज कराल तुम्ही टेक्नॉलॉजीला तेव्हा खरं हा सक्सेसफुल होईल प्रोडक्टिव्ह, कारण प्रोडक्टिव्ह यूज ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये नुसतं प्रोड्युसरचा आणि कन्झ्युमरचा पण फायदा होतो.
या सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा राहतो की परदेशी गुंतवणूकदारांना आपण आकर्षित केले किंवा परदेशी उद्योजकांना म्हटले की मेक इन इंडिया, भारतामध्ये येऊन तुम्ही उद्योग स्थापन करा, एक आमंत्रण आहे. पण हे करताना भारतातली एकूण जी काही सिस्टीम किंवा व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये त्यांना खूप अडचणी जाणवतात, ही आत्तापर्यंतची समस्या आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
यावर हे अशा पद्धतीचे कुठले अडथळे जे दूर करणं अत्यंत आवश्यक आहे?
हे बघा, एक तर इम्पॉर्टंट आहे की आपल्याकडे फ्री मार्केट इकॉनॉमी आणायला हवी, ओके. आणि हे पण इक्वली इम्पॉर्टंट आहे की आपली सरकार should be able to convince the producer की तुम्हाला कन्झ्युमर डिमांडची पण गरज आहे, तुमची प्रॉस्पेरिटी पण त्यांच्यातच आहे की तुम्ही जेव्हा कन्झ्युमरचं डिमांड वाढवाल, आम्ही तुम्हाला हवे तेवढे इन्सेंटिव्ह देऊ, पण तुम्ही जर कन्झ्युमरचा डिमांड वाढवू शकला नाही through the growth in the purchasing power, तुमचा माल पण विकला जाणार नाही. तर हे कॉमन सेन्स धोरण जोपर्यंत आपण एक्सप्लेन करू शकू आपल्या प्रोड्युसर्सला, I don't think so that should be problem. पण ते एक कन्व्हिन्स करणं जरा डिफिकल्ट आहे. आणि ऑन अदर साईड आपल्याकडे खरी फ्री मार्केट नाही. हे दोन इम्पॉर्टंट गोष्टी आहेत जी आपल्याला इम्प्लिमेंट करायला हवी आणि we can do wonders in this country, असा माझा विचार आहे.
नक्कीच, खरं तर मेक इन इंडिया ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि पुढच्या काही वर्षामध्ये आपल्याला त्याची चांगली फळं बघायला मिळतील. पण त्याची सुरुवात आणि त्याची सध्याची परिस्थिती यावर इथे येऊन तुम्ही चर्चा केली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you very much. Thank you.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. जपानमधल्या वाकायामा इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ इथले मूर्तिकार दाजी पांचाळ यांनी हा पुतळा घडवला आहे. महाराष्ट्र आणि वाकायामा यांच्यात झालेल्या सामंजस्य करारानुसार महाराष्ट्र पर्यटन महामंडळानं कोयासान टेकडीवर तथागत गौतम बुद्धांचं स्मारक उभारलं आहे. इथेच डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळाही उभारला जाणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढच्या महिन्यात होणाऱ्या जपान दौऱ्यात त्याचं अनावरण करणार आहेत. मूर्तिकार दाजी पांचाळ गेले 5 महिने आपल्या कुडाळमधल्या स्टुडिओत हा 6.5 फुटी पुतळा साकारत होते.
सदर ब्रॉन्झचा पुतळा हा बनविण्यासाठी मला माझ्या 8 कारागिरांची मदत झाली. त्याचप्रमाणे ह्याचा आनंद मला एवढाच आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातून हा माझा प्रथम पुतळा जातोय आणि तो बाहेर जातोय याचा जास्त आनंद आहे. ह्याच्यापूर्वी मी पोलंडला एक पुतळा पाठवलेला आहे, तो आमच्या परशुरामांचा होता.
बहुजन समाजाचे अनेक नेते सत्ताधारी होऊनही त्यांनी सत्यशोधक चळवळ पाहिजे त्या प्रमाणात पुढे नेली नाही, म्हणून या चळवळीची बरीच पडझड झाल्याची स्पष्टोक्ती सत्यशोधक समाजाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर अशोक चोपडे यांनी व्यक्त केली आहे. सत्यशोधक समाजाच्या वाशिम इथं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय बैठकीच्या वेळी ते बोलत होते.
दलित साहित्याच्या रूपाने असेल, दलित पॅंथरच्या रूपाने असेल, आदिवासी समाजाच्या चळवळी असतील, स्त्रीवादी चळवळी असेल, एकूण समाजाच्या उपेक्षित घटकांच्या ज्या ज्या काही चळवळी म्हणून आहेत त्या सगळ्या चळवळी सत्यशोधक विचाराच्या चळवळी आहेत. सत्यशोधक चळवळीच्या विचाराची पार्श्वभूमी त्याला आहे आणि महाराष्ट्रावर ह्या चळवळी पसरलेल्या आहेत.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेल्या भारतीय सत्यशोधक समाज या संघटनेच्या स्थापनेला 141 वर्ष पूर्ण झाली असून या संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी डॉ. अशोक चोपडे यांची निवड करण्यात आली आहे. वाशिम इथल्या बैठकीत केंद्रीय कार्यकारिणीची निवड करण्यात येणार असून संघटनेच्या कार्याची व्याप्ती वाढवण्यावर या बैठकीत विचारविनिमय करण्यात येईल. एकजुटीनं काम केल्यास त्याचं सकारात्मक फळ मिळू शकतं याचा वस्तुपाठ घालून दिलाय रोहनवाडी या गावानं. गेल्या 3 वर्षात कोणत्याही शासकीय मदतीशिवाय उद्योजकांच्या आणि गावकऱ्यांच्या सहभागातून या गावात 22 बंधारे तयार करण्यात आले. लोकसहभागातून उभ्या राहिलेल्या या कामाचा हा वृत्तांत.
जालना तालुक्यात 1500 लोकवस्तीच्या रोहनवाडीमध्ये 2012 साली पडलेल्या दुष्काळामुळे पिण्याच्या पाण्याचे साठेही आटले. यावेळी टँकर पुरवून गावाची सोय करून देणारे उद्योजक रघुनंदन लाहोटी यांनी या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी बंधारे बांधण्याची कल्पना मांडली आणि लोकसहभाग मिळवून ती प्रत्यक्षातही आणली.
मागील 23 महिन्यात ग्रामस्थांनी 7 लाख रुपये लोकवर्गणी केली. मी, माझे मित्र व दिलासा संस्था यांनी 23 लाख रुपयाची आम्हाला मदत केली. असं 30 लाख रुपये तब्बल खर्च करून 2500 एकर या क्षेत्रामध्ये 22 बंधारे करण्यात आले व 15 कोटी लिटर पाणी जमिनीवर थांबेल आणि 100 कोटी लिटर पाणी दरवर्षी जमिनीत मुरेल अशी इथे ही योजना झाली. या गावातील 200 विहिरी सर्व 10 फूट पाण्यावर आल्या.
पाण्याची सोय झाल्यानंतर गावकऱ्यांनी एकत्र येऊन विजेच्या चोरीवर आळा घातला आणि वीज पुरवठ्याचाही प्रश्न सुटला. पाणी अडवून जमिनीत जिरवण्याचं प्रमाण लक्षणीय वाढलं. मात्र रोहनवाडीनं इतर गावांच्या भल्याचाही विचार लक्षात घेऊनच पाण्याचं नियोजन केलं.
काय जादूची काडी फिरावी या पद्धतीनं त्या चार बंधाऱ्यामध्येच, त्या चार बंधाऱ्यामुळंच आमच्या गावामध्ये पाणी पातळी एवढी वाढली की आमची खाऱ्या पाण्याची गावातला बोर हा गोड्या पाण्याचा झाला आणि पातळी सुद्धा खूप वाढली. या 21 बंधारे झाल्यामुळं या ठिकाणी जवळपास 100 करोड लिटर पाणी थांबणार आहे.
पाणी बचतीसाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न केले तर भविष्यात ग्रामीण भारत सुजल सुफल होईल, हेच रोहनवाडीच्या उदाहरणानं दाखवून दिलंय.
माजी उपपंतप्रधान आणि ज्येष्ठ स्वातंत्र्यसेनानी बाबू जगजीवनराम यांची आज 108वी जयंती. जगजीवनराम यांचा जन्मदिन समता दिवस म्हणून पाळण्यात येतो. नवी दिल्लीतल्या समता स्थळ या जगजीवनराम यांच्या स्मृतीस्थळी उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी पुष्पांजली अर्पण केली. जगजीवनराम यांच्या कन्या आणि माजी लोकसभा अध्यक्षा मीरा कुमार यांनीही आदरांजली वाहिली. तसंच यावेळी सर्वधर्म प्रार्थना सभेचं आयोजनही करण्यात आलं होतं.
आज धुळ्यातही महापौर जयश्री अहिरराव यांनी बाबू जगजीवनराम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचा दिवस ईस्टर आज जगभरात साजरा होत आहे. व्हॅटिकन सिटीमध्ये पोप फ्रान्सिस यांनी ईस्टर व्हिजिल सर्व्हिसमध्ये भाविकांना आशीर्वाद दिले. रोममधल्या सेंट पीटर बॅसिलिकामध्ये झालेल्या या समारंभाला हजारो भाविक उपस्थित होते. भारतातही विविध गिरिजाघरांमध्ये ख्रिस्ती बांधव ईस्टरच्या सोहळ्यात सहभागी होत आहेत. औरंगाबाद जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात हातनूर गावाजवळ स्कॉर्पिओ आणि ट्रकची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात 7 जण जागीच ठार तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना घाटी इथल्या रुग्णालयात हलवण्यात आलं असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतं. मृत व्यक्ती अंधानेर गावातील रहिवासी होते आणि गोव्याला पर्यटनासाठी गेले होते. पहाटे 5:30च्या सुमाराला झालेल्या या अपघातामुळे धुळे सोलापूर महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. 24व्या सुलतान अझलन शाह हॉकी स्पर्धेला आज मलेशियात इपोह इथे सुरुवात झाली. भारत आणि कोरिया यांच्यात झालेल्या सलामीचा सामना 2-2 अशा बरोबरीत सुटला. सामना सुरू होताच 10व्या मिनिटाला निक्किन थिमय्यानं गोल करून भारताला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. बऱ्याच प्रयत्नांती 24व्या मिनिटाला पहिला गोल करण्यात कोरियाला यश आलं. त्यानंतर 49व्या मिनिटाला कोरियानं आक्रमक खेळ करत दुसरा गोल केला. मात्र खेळ संपायला 4 मिनिटं बाकी असताना भारतानं पेनल्टी कॉर्नरच्या जोरावर गोल करत कोरियाशी 2-2 अशी बरोबरी साधली. या स्पर्धेत आज झालेल्या सामन्यामध्ये न्यूझीलंडनं मलेशियाचा 4-2 तर ऑस्ट्रेलियानं कॅनडाचा 7-0 अशा फरकानं पराभव केला. मियामी खुल्या टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीच्या अंतिम फेरीत भारताची सानिया मिर्झा आणि तिची जोडीदार स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस या जोडीचा सामना द्वितीय मानांकित एकेतेरिना माकारोवा आणि एलेना वेस्निना या जोडीबरोबर आज होणार आहे. दरम्यान जागतिक क्रमवारीत अग्रमानांकित असणाऱ्या अमेरिकेच्या सेरेना विल्यम्सनं स्पेनच्या कार्ला स्वारोस नवाराचा पराभव करून मियामी खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीचं अजिंक्यपद पटकावलं आहे. सेरेनानं कार्लाचा 6-2, 6-0 असा सरळ सेटमध्ये धुव्वा उडवला. आणि आता हवामान. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात लक्षणीय घट झाली. राज्यात सर्वात जास्त तापमान मालेगाव इथं 40.8 अंश इतकं नोंदवलं गेलं. येत्या 48 तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 32 आणि किमान 23, नागपूर 40 आणि 21, पुणे 36 आणि 14, औरंगाबाद 36 आणि 22, नाशिक 34 आणि 19, कोल्हापूर 37 आणि 21, रत्नागिरी 33 आणि 19, सोलापूर 39 आणि 21 आणि अमरावती कमाल तापमान 36 आणि किमान 21 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. मुंबईतल्या इंदू मिलच्या जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभारण्याचा मार्ग मोकळा. त्रिपक्षीय करारावर नवी दिल्लीत स्वाक्षऱ्या. घुमान इथं भरलेल्या 88व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची सांगता. न्यायपालिका आणि कार्यपालिका यांच्यात योग्य ताळमेळ हवा, पंतप्रधान. औरंगाबाद जिल्ह्यात झालेल्या रस्ता अपघातात 7 जण मृत्युमुखी तर 3 जण गंभीर जखमी. कोरिया यांच्यातला सलामीचा सामना बरोबरीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.